Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
काळसुरी हायस्कूलला मंत्री अदिती तटकरे यांचा मदतीचा हात. इमारत दुरुस्त करून 10 दिवसातच शैक्षणिक साहित्यही उपलब्ध करून दिले. विशेष प्रतिनिधी आकाश पेरवी. मुसळधार पावसाने आणि वादळी वाऱ्याने दिनांक 24 जुलै रोजी रात्री 10च्या सुमारास रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील काळसुरी गावात असणाऱ्या कोकण एज्युकेशन सोसायटीच्या प्रभाकर नारायण पाटील हायस्कूलचे फार मोठे नुकसान झाले होते. यामध्ये शाळेतील बऱ्याच शैक्षणिक साहित्याचंही फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ही माहिती मिळताच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी घटनास्थळी भेट देऊन शाळेची पाहणी केली होती. या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची शाळा बंद राहून शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आदिती तटकरे यांनी ताबडतोब शाळा इमारत दुरुस्त करून दिली आणि 10 दिवसातच शैक्षणिक साहित्यही उपलब्ध करून दिले. हे शैक्षणिक साहित्य वाटपाचे कार्यक्रम दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी काळसुरी शाळेत संपन्न झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा चिटणीस महादेव पाटील, तालुका अध्यक्ष समीर बनकर, मंत्री आदिती तटकरे यांचे सहाय्यक अनिकेत पवार, महिला तालुका अध्यक्ष मीनाताई टिंगरे, माजी सभापती छायाताई म्हात्रे, गण अध्यक्ष अनिल बसवत, काळसुरी ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र घोसाळकर, शाळेचे चेअरमन चंद्रकांतजी बेडेकर उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, ग्रामस्थांनी आणि महिलांनी मंत्री आदितीताई तटकरे आणि राष्ट्रवादीच्या इतर कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार मानले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.